सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगात आली आहे. या मतदारसंघात दिवसेंदिवस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद वाढताना दिसून येत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यापूर्वीच शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. आता भारतीय कम्युनिस्ट पार्टीने देखील आपला पाठिंबा जाहीर केला आहे. देशातील धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भाकपने इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन मतदान करण्याची भूमिका स्पष्ट केली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने शनिवारी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीसोबत चर्चा करून इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी भाकप कार्यकारिणी सदस्य तानाजी ठोबरे, जिल्हा सेक्रेटरी डॉक्टर प्रवीण मस्तूद, शहर सेक्रेटरी अंबादास तडकापल्ली, कॉम्रेड मधुकर मडूर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, आयटकचे अनिरुद्ध नकाते, जिल्हा काउन्सिल सदस्य नरसय्या कंदुल, तिरुपती परकीपंडला, शेखर बिनगुंडी, श्रीनिवास वड्डेपल्ली, सोमनाथ आडम, विक्रम तडकापल्ली आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सेक्रेटरी आहे, अंबादास तडकापल्ली. आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे, कारण देशात पंतप्रधानने 44 कायदामध्ये 40 कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे. धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.